हॅलो फ्रेंड, नमस्ते. चला आज आपल्या भेटीला येणार आहे द्री दिलीप मिसाल रेलगावकर आणि सर्वांनी या दिलीप दादांसाठी या लाईव्हला. आले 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 दिलीप दादा आले. दिलीप दादा आले आले दिलीप दादा आले. दिलीप दादा नमस्कार, welcome. खूप खूप स्वागत आहे दादा live.
साडेतीन वाजले.
हा तीन वाजता, सव्वा तीन झाले दादा, सव्वा तीन.
हो मा आई ते बिबट बिबट्याचे गोळे तयार करायला गेली दाळबट्टीचे.
हो का, बरं बरं.
हम्म.
आज मग काय बिबट्या दादा नाही?
हो. हम्म, भंडारा आहे ना गावामध्ये.
हम्म, बरं बरं बरं. आज काय विशेष आहे का मग दादा?
आज अर्धा म्हणजे काय ते बरेच ससूनच पण ते सांगणार होतो मी थोडस.
हा हा.
ते ससूनचा पण पोल खोल उघड झाली म्हणत्यात असं ऐकलं मी.
काय झालंय?
डॉक्टर लोक आहे ना कोणत्या तरी म्हणजे जे अपायित लोक करायचे पायाने अपंग असे तसे लोकांना ते निर्जन स्थळी सोडून द्यायचे ते विरान खंडरामध्ये.
हम्म हम्म. होय, हा हा.
आता तिथं त्या डॉक्टरांनी निलंबित करण्यात आलेले बरेचसे प्रयत्न बरेचसे ठिकाणी फ्रॉड चालू होता ससूनला, पण असं कर करायला नाही पाहिजे कोणी.
हो, नाही बरोबर आहे. हम्म.
लय लोचा झालेला आहे ससूनचा. पुण्याचा प्रसिद्ध आहे ना हॉस्पिटल ते.
हो मग काही तर पुण्याचं प्रसिद्ध हॉस्पिटल आहे ते. ते भारती हॉस्पिटल.
लय लोचा झालेला आहे तिथं.
होय.
तर असं करायला नाही पाहिजे कोण्या लोकांनी.
नाही ना नाही, बरोबर आहे बरोबर आहे. आपण डॉक्टरांना देऊ म्हणतो ना.
हे असं करायला नाही पाहिजे ताई. काय काय लोक आहे काय नाही.
तेच की अहो दादा, आपण काय करतात लोक दृष्ट झालेले आहेत लोक.
आणि आणि ते
<unintelligible> आता.
हम्म आणि बरेच काय ते कार प्रकरण ते काय बाबा ते मुलाला दोन इंजिनिअर इंजिनिअरिंग तरुणांना उडून दिलं. त्यांचं आयुष्य बर्बाद झालं आणि गेले बिचारे.
हो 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 हो.
आणि तशा माणसाला न्याय लवकर भेटत नाही. कसं शे कसं राहायचं भारतामध्ये लोकांनी कसं लोक म्हणतात भारत आजादी झालेला आहे.
हम्म.
पण आपण कसं राहायचं आज?
हा हा. नाही बरोबर आहे. गोपीचंद दादा नमस्कार, welcome दादा, स्वागत आहे live. हे आहेत दिलीप रेलगावकर, मिसाल रेलगावकर हे दादांचं पण चॅनल आहे.
एकच मिनिट.
ते दादा दृष्टीहीन आहेत दादा आणि त्यांच्यासाठी आले तुम्ही, खूप खूप धन्यवाद बरं का गोपीचंद दादा, मोहिते दादा. बघा, तुम्हीच बघू शकता ते दादा कसे आहेत. सर्वांनी बघा, त्यांना दिसत नाही, बिलकुलच दृष्टी नाहीये बरं का, त्यांना बिलकुलच दृष्टी नाहीये. आणि त्यांचं पण चॅनल आहे, तर त्यांच्या चॅनलला नक्कीच सर्वांनी भेट द्या. दिलीप मिसाल बोरगावकर.
हे पहा ताई आम हे पहा आमची पेन लिहिण्याची.
काय आहे ते दादा?
लिहिण्याचे पेन.
अच्छा अच्छा, लिहिण्याचं आहे का ते?
हो.
हो माय गॉड. अच्छा, त्यांनी लिहिता तुम्ही कसं टाईप करता मग दादा?
अ, ते ब्रेल पाटी असते की एक पेपर असतो आणि एक पाटी असते, त्याच्यावर असं लिहायचं, मग त्याच्यावर ठळक अक्षर पडते. तुम्हाला दाखवलं होतं तसं.
होय होय होय, अरे बापरे, होय. बरं बरं बरं.
आणि जब जबरदस्त लिहिण्याची ट्रिक आहे ती.
हो ना, बघा की दादा.
जसं तुम्ही लिहिलं म लावून समजा मी असं लिहिलं अ
पहिल्यांदा बघत बघितलं बघा ते.
हो. अ, खूप लोक live ऐकतात आणि खरंच जो आठ मला दहा बारा दिवसाच्या व वर झाले असेल. खरंच live मध्ये मला लय इंटरेस्ट वाटला खरंच. आपल्या लोकांशी बोलून आणि एक ओळख पण वाढली.
हा. हम्म हम्म. हो ना दादा, छान वाटते आणि तुमच्यासोबत पण बोलायला आम्हाला छान वाटतं दिलीप दादा.
आणि एकदम वाटलं.
हा.
आणि छान वाट वाटतंय छान, एकदम भारी वाटतंय.
हम्म हम्म.
हो. तर खूप इंटरेस्टिंग, लय इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे लय दुःखाच्या गोष्टीवर इंटरेस्टिंग नाही म्हणता येत बाबा. लय खूप काही न काहीतरी घटना घडत्याच रे बाबा.
हा.
हे चालच लय खराब आहे.
हो ना, हो ना दिलीप दादा. संजय दादा, हे दिलीप मिसाल रेलगावकर आहेत बघा ते दिलीप दादा, दिलीप दादा म्हणतो ना आम्ही, ते दादा आहेत हे.
लय कसले कसले प्रॉब्लेम येतात. अरे ते विशाल अग्रवाल होता काय ते डॉक्टरांनी ते रक्त बदला बदली केली काय ते या त्या हॉस्पिटलवर कारवाई व्हायला पाहिजे खरं म्हटलं तर.
हम्म, हो. नाही, बरोबर ना दादा, पण कारवाई करणाऱ्यांचंच तोंड बंद केलं जातं ना दादा.
नाही, आता खरोखर कारवाई करायला पाहिजे. आणि कसं आहे, एखादा आमच्यासारखा आमच्यासारखा ऍडमिट झाला आणि एखाद्या विरान ठिकाणी सोडून दिलं तर कसं करायचं आमच्या सारख्यांनी?
बरोबर बरोबर, हो ना दादा, काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे बघा सरकारने.
कोणते गाय कोणते गायकवाड सर आहे, त्यांनी बरं पर्दाफाश केला आणि आपले ते अ बहुजन विकास अ पार्टीचे ते कोण कल्याण का काहीतरी नाव त्यात विशाल गायकवाड काय असं काहीतरी नाव आहे त्यांचं. त्यांनी सापळा रचला तो रिक्षावाल्याचे रिक्षा घेऊन गेले.
अच्छा.
तर त्या आणि त्याला सांगितलं की असा असा माणूस आहे तू घेऊन जातो का? कुठं सोडण तर त्याच्या जंगलामध्ये नेलं बिचाऱ्याला.
होय.
आणि ते मग काय त्या पेशंटाची हालचाल विचारायला गेले की तुम्ही हा पेशंट बरा आहे का?
हा.
तो पेशंट गायबच व्हायचा.
होय होय बरं बरं.
असं ससून मध्ये लय घोटाळा होऊ लागलेला आहे.
अच्छा. हा तुम्ही हे न्यूज मध्ये ऐकलं काय मग दादा?
हम्म. हा न्यूज मध्ये ऐकतोय ना. न्यूज ऐकून म्हणतो तो मी सांगतो थोड थोड तोडकी फोडकी माहिती जशी वाटली तशी.
अच्छा. हा हा.
आता काय आहे असं गोष्टी होऊ नये आपल्या राज्यामध्ये कुठं पण आणि एकमेकांना सहकार्य करायला पाहिजे.
हा नाही बरोबर आहे. हो नाही तेच सहकार्य करायलाच पाहिजे ना दादा एकमेकांना.
हाय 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 दाजी नमस्कार.
सगळ्यांना हाय नमस्कार.
सगळ्यांना नमस्कार हाय. बरेचसे असं काही व्हायला नाही पाहिजे खरंच. हा ही हे वर्ष खूप खराब गेले खरंच म्हटलं तर. हं.
हो नाही ते तर आहेच दादा. पण आता काय करणार दादा, तुझ्या योग नाही ना कोण बसवलं याच्यामध्ये घोटाळा.
आणि आवाज येतोय ना?
आवाज
हॅलो, हा आवाज येतोय मला.
येत नाहीये.
हा.
आवाज येत नाहीये का?
नाही, येतो येतो आता.
हा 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 मला आवाज नाही येत.
हे साल खूप खराब गेलं ताई. वारकऱ्यामध्ये लोकांचा जीव गेला अक्षरशः.
हो नाही बरोबर.
आणि रस्त्यांना.
हॅलो. गौतम दादा, चार नंबर लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद बरं का. सर्वांचं सर्वांचं मनापासून आभारी आहे. स्वागत आहे लाईव्हमध्ये. हे दिलीप दादा आहेत, दिलीप मिसा रेलगावकर, एक दृष्टीहीन व्यक्ती आहे दादा. तर त्यांना सपोर्ट करूनच एक मदतीचा हात द्या बघा त्यांना. सर्वांना सांगते, मदतीचा हात द्यायचा असेल ना तुम्हाला तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसा करून मदतीचा हात द्या त्यांना. दिलीप दादा नेट अडकलं बहुतेक. विद्याताई साहेब जय भीम. गौतम दादा जय भीम, जय भीम, मनापासून जय भीम. जेवण झालं का गौतम दादा?
नेट अडकलं का दिलीप दादा बहुतेक. गौतम दादा जेवण झालं का? गौतम दादा तुमचं जेवण झालं? अडकलं.